स्वच्छ भारत अभियानाचा गजर सुरू आहे, परंतु अमरावतीत काही प्रभागात या गजरालाच घाणीनं गाडून टाकलाय. मोरबाग, विलासनगर, झाडपिपुरा, मसानगंज आणि चेतनदास बाग परिसरातील घाणीचं साम्राज्य आता नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण करत आहे. महानगरपालिकेकडनं स्वच्छता शून्य, परंतु देयक मात्र पूर्ण. कोण आहेत या भ्रष्ट व्यवस्थामागचे जबाबदार अधिकारी आणि ठेकेदार?
अमरावती महानगरपालिका हद्दीतील अनेक प्रभागात सध्या घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. मसानगंज, चेतनदास बगीचा, जलविहार, झाडपीपुरा तसेच मोरबाग, विलासनगर परिसरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढिगारे साचलेले दिसत आहेत. स्थानिक रहिवाशांनी अनेकदा तक्रारी केल्या, परंतु संबंधित पोट ठेकेदार आणि महानगरपालिका अधिकाऱ्यांकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. महिन्यातून फक्त एक दोन वेळा नाल्यांची साफसफाई केली जाते. बाकीचे दिवस ठेकेदार आणि पोट ठेकेदारांकडून कुठलीही स्वच्छता केली जात नाही. परिसरात दुर्गंधी, डासांचा प्रकोप आणि आजारांचा धोका वाढला असून नागरिक त्रस्त झाले आहेत. सर्वात गंभीर बाब म्हणजे काम शून्य असताना महानगरपालिकेकडून ठेकेदारांना पूर्ण देयके दिले जात आहे. म्हणजे काम शून्य, देयके पूर्ण. हा नवा भ्रष्टाचाराचा फॉर्म्युला अमरावतीत आकार घेतोय का, असा प्रश्न नागरिक विचारत आहे. महानगरपालिकेचे आयुक्त यांनी तातडीने पाहणी करून या गैरव्यवहारात सामील ठेकेदार आणि कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून केली जात आहे.